सुप्रीम कोर्टाच्या एक ऑगस्टच्या संविधान विरोधी निर्णयाविरोधात एस सी एस टीच्या संरक्षणासाठी बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारत बंदची हाक पत्रकार परिषदेद्वारे देण्यात आली. या बंदमध्ये अनुसूचित जाती जमाती, सर्व संविधानवादी पक्ष संघटना, फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील अधिकारी कर्मचारी पक्ष संघटना, सामाजिक, शैक्षणिक व राजकीय संघटना पुणे शहर, पिंपरी चिंचवड व पुणे जिल्ह्यात सहभागी होणार आहेत.
सर्व समाजाच्या पर्यंत पोहोचावं, तळागाळातील जाती धर्मापर्यंत पोहोचावं, याच्यासाठी आरक्षणाच्या एकूण वर्गीकरणाच्या प्रक्रियेला गती द्यावी, करावं, हा एक त्या निर्णयाचा पैलू. दुसरा पैलू की क्रिमिलेयर अप्रत्यक्षरित्या सुचवलेला आहे, तो काही सर्वोच्च न्यायालयाचा आदेश नाही, पण या विरोधामध्ये देशभरातील एस सी एस टी समुदाय आहे जो राज्यघटनेशी बांधिलकी मानतो, तो प्रचंड अस्वस्थ आहे, नाराज आहे. आणि हा निर्णय आल्यापासून ज्या इंडिया ब्लॉक आघाडीनं किंवा महाराष्ट्रातील महाविकास आघाडीनं ज्या एस सी एस टी मुस्लिम समुदायाची प्रचंड वोट बँक वापरली घेतली, तो देखील वर्ग या विषयावरती गप्प आहे. काँग्रेसचे राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, खरगेजी असतील, आणखीन कोणी नेते असतील, त्यांनी पार्लमेंट चालू असताना या विषयामध्ये पार्लमेंटला कामकाज रोखायला हवं होतं, पण तसं काही घडलं नाही. पार्लमेंट संपल्यानंतर त्यांनी फार उशीर केला आणि मग बीजेपीच्या स्वयंघोषित अजेंडानुसार त्यांचेच एस सी एस टीचे शंभर एक खासदार पंतप्रधानांना भेटतात आणि म्हणतात की आम्ही, पंतप्रधान सांगतात की आम्ही काही करणार नाही, पण त्यामुळे वर्गीकरणाचं घोडं हे आलंय ते काही थांबत नाही. वर्गीकरणाला विरोध अशासाठी की सर्वोच्च न्यायालयाच्या दोन हजार चारच्या निकालानं वर्गीकरणाला विरोध केलेला होता आणि तो निर्णय आजपर्यंत लागू होता. तो बदलायची गरज काय? तो बदलायचा असेल तर त्याच्यासाठी एक इम्पिरिकल डेटा हा सर्वोच्च न्यायालयासमोर कोणीही दिला नाही. तरी देखील वर्गीकरण व्हावं ही केंद्र सरकारची भूमिका असल्यामुळंच महाराष्ट्र देशाचे attorney general, advocate general, solicitor general या सगळ्यांनी सर्वोच्च न्यायालयात त्याला पाठिंबा दिला आणि त्यामुळे हा निर्णय आला. त्यामुळे केंद्र सरकारच्या पाठिंब्यावरती आलेला सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असं त्याचं वर्णन करावं लागेल. आणि म्हणून हा निर्णय याच्या विरोधात एक आक्रंदन आहे, आक्रोश आहे आणि तोच नेमका भारत बंदच्या रूपाने येत्या एकवीस तारखेला देशभर वेगवेगळ्या स्तरामध्ये दिसत असेल आणि तो महाराष्ट्रात देखील होणार आहे. अत्यंत शांततामय मार्गानं ही सगळी अनुसूचित जाती जमातीची घटनाप्रेमी समाज बांधव मंडळ हे शांततेनं हा बंद पार पाडणार आहेत. कारण की अत्यंत खालच्या जातीला फायदा मिळवणं ही त्यांची भूमिका नाही.
त्यांना फायदा मिळावा. तो प्रश्न सुप्रीम कोर्टात दोन हजार चार साली चिन्नय्या प्रकरणात चर्चेला होता आणि सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं की अनुसूचित जाती जमातीतल्या काही जाती माग्या का राहिल्या याच्याविषयी संशोधन झालं पाहिजे, चिंतन झालं पाहिजे आणि मागे राहिलेल्या जातींना पुढे आणण्यासाठी सरकारनं शिक्षण, प्रशिक्षण, बजेटिंग असे विविध प्रोजेक्ट राबवले पाहिजेत, म्हणजे ते समाज आरक्षणाला पात्र ठरतील आणि स्पर्धेमध्ये येतील. म्हणजे एका अर्थानं काय होईल की अत्यंत मागासलेल्या जातीसाठी वेगळा कोटा ठेवायचा आणि मग त्या जर जागा भरल्या नाहीत तर त्या पुन्हा ओपन कॅटेगरीनं खायच्या, हे दुसऱ्या मार्गानं पुन्हा आरक्षणामध्ये घुसखोरी आहे. आणि म्हणून येत्या एकवीस तारखेला महाराष्ट्रातील, देशातील सामाजिक, शैक्षणिक अनेक कर्मचारी संघटना, सांस्कृतिक संघटना, राजकीय, गैरराजकीय संघटना सुद्धा या एकवीसच्या भारत बंदमध्ये सामील होणार आहेत. आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये राज्यातील महाविकास आघाडीचे नेते पक्ष ज्यांना महाराष्ट्रातील दलित आदिवासींनी भरभरून गेल्या लोकसभेत मतदान केलेलं आहे त्यांनीही एकवीस तारखेच्या भारत बंदमध्ये सामील झालंच पाहिजे आणि आपली वैचारिक बांधिलकी राज्यघटना आणि आरक्षण धोरणासोबत त्यांनी स्पष्ट दाखवली पाहिजे, अन्यथा आगामी विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना त्याची किंमत द्यावी लागेल.